करोडो देशबांधवांना आपल्या हक्काची, अस्तित्वाची, स्वाभिमानाची जाणीव करून देऊन निजधामास गेलेले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे या देशावर अगणित उपकार आहेत. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळावा आणि तो मिळवून देण्यासाठी संघर्ष करणारे बाबासाहेब आपल्या समाजाच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. अशा या क्रांतीसूर्याचे महापरिनिर्वाण म्हणजे समस्त बौद्ध बांधवांच्या दृष्टीनं दुःखाचा दिवस असतो. म्हणूनच त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुवारी रात्री 12 वाजता अवघे समाज बांधव नाशिक रोड रेल्वे स्थानकाजवळील महामानवाच्या पुतळ्याजवळ जमले होते. प्रारंभी भिक्खू संघाच्या उपस्थितीत धम्मवंदना झाल्यानंतर सर्वांनीच आपल्या मुक्तिदात्याला अभिवादन केले. या प्रसंगी जयंती उत्सव समितीचे सुनील कांबळे, अतुल भावसार, भिका गांगुडे, जयश्री बस्ते, संध्या शिरसाट, अनिता जगताप, बाळासाहेब गांगुर्डे आदी उपस्थित होते. दरम्यान नाशिकलाही शिवाजी रोडवरील पुतळ्याजवळ समस्त नाशिककरांनी महामानवास अभिवादन केले. याप्रसंगी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माजी नगरसेवक संजय साबळे, दिलीप साळवे, दीपक डोके, दामोदर पगारे, मुकेश साळवे, बाळासाहेब शिंदे, योगेश कमोद, अनिल गांगुर्डे, शरद काळे, कविता तेजाळे, किशोर तेजाळे आदी उपस्थित होते. धम्मवंदना झाल्यानंतर सर्वांनी मुकनायकास अभिवादन केले. दरम्यान शुक्रवारी सकाळी रिपब्लिकन पक्षाचे शहराध्यक्ष अर्जुन पगारे यांच्यासह कार्यकर्त्यांनी मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते हेही उपस्थित होते. वंचित आणि बहुजन समाजाला मुख्य प्रवाहात आणून त्यांना त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून देणाऱ्या महामानवास अर्जुन पगारे यांनी अभिवादन केले.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिन मी माझ्या Republican party of India Athawale गट व सर्व नाशिककर तमाम भीम सैनिकाच्या वतीने मी कोटी कोटी नमन करतो. संविधान, हा देश चालतो फक्त आणि फक्त बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानावर चालणार.
बाईट. या प्रसंगी सचिन राव, मुकेश साळवे यांच्यासह भीमसैनिक उपस्थित होते.